राम राम, जय खानदेश. तर आज मी एक असा देशमा आयले जो ख्रिस्टियानो रोनाल्डोना देश आहे आणि तेनापेक्षा मोठी गोष्ट म्हणजे वास्को the gamma बी ह्याच देशना आहे. तुमले जर वाटरा नसेल की मी आज पोर्चुगलमा आयले तर तुम्ही बरोबर आहे. तर आज मी येले युरोप खंडाना पोर्चुगल देशनी राजधानी म्हणजे लिस्बन या शहरमा. तर आपण आज लिस्बन या शहर फिरणार आहेत, तर चला. या देशना आधिकारिक नाव पोर्चुगीज रिपब्लिक आहे. पोर्चुगल या देशमा पोर्तुगीज ही भाषा बोलावस आणि दुनियामा 6 नंबर बोलावणारी पोर्चुगीज ही भाषा आहे, ज्या भाषाले दुनियाना जवळपास 236 मिलियन लोक बोलतस आणि त्यानंतर यादीमा बंगाली आणि रशियन ही भाषा आहे. तर पोर्चुगीज ही भाषाले फक्त पोर्चुगलच नाही तर Brazil, Angola, Mozambique, Guinea Bissau, East Timor, Equatorial Guinea, Cape Verde या सगळ्या देशासमा बी पोर्चुगीज हीच भाषा बोलावस. तुम्ही सगळ्यासनी वास्को द गामाना नाव तर ऐकलंच होई, ज्यांनी 1498 मा भारतना शोध लावा होता असं इतिहासना पुस्तकसमा त्यांनी लिखी दिले. पण अहो कोण झाला भारतना शोध लावणारा? भारत तडेच होता, तो झामलत चापलं दुनता आणि त्या बैलनी ब्रिटिशर्सले बी सांगत तव त्या उन्हात आणि त्यांना नंतर त्यासनी 150 वर्ष आपला बरोबर असं कांड करत होतं. म्हणजे वास्को द गामाना गैरा मोठा रोल. तुमले काय वाटणं, मिर्ची, टमाटा, बटाटा, काळी मिरी या सगळ्या भारतन्या गोष्टी आहेत का? नाही रे भो, ह्या सगळ्या गोष्टी भारतमा पावसाळेलेत पोर्चुगीज लोकच नाही. म्हणजे विचार करा, वास्को the gamma जर भारत जामलता नाही तर आपण बिन मिरच्या, टमाटा आणि बटाटाच ना भाज्या खातोत. म्हणजे खडा मसालाच नाही, जी काळी मिरी रास ना तर त्यांनाशिवाय आपल्या भाज्यासल्या चव येतच नाही. तर या सगळ्या गोष्टी पोर्चुगल नाहीत. कुठेतरी आपले त्यातलं धन्यवाद म्हणणं पडी की तेच या गोष्टी भेडायात. म्हणजे असा गैरा भाजीपाला आहे की जो आपला भारतमा नाही आहे. जसा काही विदेशी ज्या एक्झॉटिक व्हेजिटेबल आहेत, जुकिनी, ब्रोकली वगैरे, तेचनाबद्दल आपले माहीत नाही, तर आपण काहीतरी आपल्या गोष्टी करत. तर ह्या गोष्टी येत्या नाही तर आपण काहीतरी जुगाड करीच लेतोत. म्हणजे आपला ज्या पूर्वज आहेत तेच नाही कंदमुळं खायलेत म्हणे, म्हणजे धकाडणारा हर प्रकारे धकाडलेस. म्हणजे साला या लोक आपले या सगळ्या गोष्टी दी झालेत आणि आपल्यापासून या काहीच लिहिणे झालेत. तर त्यांना मुळे हा देश कुठेतरी चांगला वाटस माले. या देशमा फुटबॉलनं जबरदस्त येड आहे. त्यांना मागलं कारण असं आहे की ख्रिस्टियानो रोनाल्डो बी ह्याच देशना आहे. मदिरा म्हणीसन शहर आहे जे ख्रिस्टियानो रोनाल्डोनं शहर आहे. आणि ही जी गली आहे ना, तर हाई गैरी जास्त मेन गली आहे. म्हणजे मी मागला वर्षाला आठे येले म्हणीसन मला या जागाबद्दल माहिती आहे. तर हाई गली कधी संपाना नावच लेत नाही. तर पुढे एक चर्च आहे, हाई गली डायरेक्ट तिकडे संपस. तर आपण स्ट्रेट जाणार आहे त्या गलीले लिसन त्या चर्च जवळ. तर चला. तर हाईच ती गली आहे जी लवकर सरांना नावच लेत नाही. गैरी मोठी गली आहे आणि सगळा तुमले शॉप वगैरे याच गलीमध्ये देखायला भेटतील की जिकडे सोबिनियर शॉप आणि रस्तावरच तेच ATM ला दिले आणि इकडूनच गाड्या वगैरे वापरतस. म्हणजे हाऊ तेच ना मेन रोड आहे असं तुमले म्हणता येईल. तर सुंदर अशी ही जागा आहे आणि येना पुढे जासू तर अजून जास्त सुंदर तुम्हाला ही जागा दिशीन. तर इकडेच म्हणजे ह्या गलीलेच लायसन नाही, छोटा छोटा रेस्टॉरंट इकडे बनायलेत आणि वरे लोक पण राहतस आणि खाले तेच ना रेस्टॉरंट वगैरे आहेत. तर तुमले दिसरा नशीन, एकदम छोटीशी जागा आहे आणि कचरा वगैरे टाकासाठी तेच नाही एकदम कोपरामा कचरा कुंडा ठेवलेत. तर त्यामुळे तुमले इकडे घाण काहीच दिसणार नाही. आणि ह्या शहरमा तुमले ह्या गाड्या गैऱ्या जास्त देखायला भेटतील की म्हणजे आपल्याकडे जशा रिक्षा राहतेस ना, तर ह्या लोक अशा गाड्या चालवणं प्रिफर करतस. तर तुमले दिसरा नशीन, की म्हणजे एकदम छोट्या छोट्या, की ज्या आपल्याकडे जशा रिक्षा राहतीस बस तशाच. तर आटला लोकल लोकसपासून तर बाहेर येणारा लोक बी अशाच रिक्षासमा फिरतस. आणि जशा आपण आपला गावमा छत्र्या फिरवतस ना पावसाळ्यामा सिग्नल चालणे जास्त वय, तर तशाच छत्र्या यसनी लायले तिकडे. म्हणजे पहिले युरोपना शहर देखा म्हणे की तिकडे यसनी छत्र्या लायल्यात सेट टॉप बॉक्ससाठी. तर तुमले दिसरा नशीन की आपला अँटीना आहे की म्हणजे एकदम म्हणजे हाऊ एक मेन रोड आहे. आणि जर तुम्ही इकडे देखशात तर येसनी चौफुलीवरच एक रेस्टॉरंट बनाय दिले की म्हणजे येनावरून सिद्ध होई गे की या लोकसकडे जागा म्हणजे नाहीच आहे बुवा, की म्हणजे एकदम छोटीशी जागामा यसनी रेस्टॉरंट बनाय दिले आणि बाहेर डेक काढी दिले. तर तुमले दिसरा नशीन म्हणजे एकदम छोटीशी सिटिंग आहे. हाई रेस्टॉरंट मधमा आहे आणि बाहेर सिटिंग आहे की सहा आठ खुर्च्या तेसनी बाहेर ठी दिलेत एकदम सुंदर. आणि रेस्टॉरंटनी थीम तेसनी ठेले सायकलनी. पोर्चुगल क्युझिन रेस्टॉरंट आहे की म्हणजे प्रॉपर पोर्चुगलनं जेवण इकडे या रेस्टॉरंटमा भेटस. आणि ते रेस्टॉरंटने बी छत्री तेसनी लायले की म्हणजे आठे सगळ्या टीव्या छत्र्या सोरात चालतेच वाटतं. आणि पोर्चुगलनी आर्मी तुमले इकडे दिसरा नेशीन की म्हणजे सगळा फौजी जायरा ना तिकडून आणि त्यासना युनिफॉर्म हवी आहे की म्हणजे सगळा गोरा गोरा फौजी की म्हणजे त्यासले मारानीची इच्छा हो आणि पण जेव्हा त्या मारते ना कंबर मोठ टाकते ना असं आहेत त्या, म्हणजे खाता पेता घरना आहेत सगळा सगळा. आणि या गलीमधून मी आता वर येले तर तुमले दिसरा नशीन की म्हणजे एकदम सुंदर अशी जागा आहे, काबर की या जागावर how main church आहे ना, अप्रतिम अशी जागावर how church स्थित आहे. म्हणजे सगळं गार्डन वगैरे तुमले इकडे देखायला भेटेल. आणि जर इकडे तुम्ही देखशात तर एकदम सुंदर अशी जागा आहे. आणि सगळ्या रिक्षा बिक्षा म्हणजे सगळ्या रिक्षाच रिक्षा इकडे देखायला भेटणार आपले की म्हणजे बाहेर बी रिक्षा लागेल. आणि गैरा सुंदर असा चर्च आहे की त्यानावर चढासाठी जागा आहे की लोक वर जाऊ शकतात. आणि इकडे तुम्ही देखा की मर्सिडीजना बसेस आहेत इकडे छोट्या छोट्या, जसले आपण मिनी बस म्हणतस त्या. आणि या रिक्षा तुम्ही देखा की म्हणजे जी रॉल्स रॉयस गाडी आहे ना बस तशा आहेच नाही या रिक्षा फ्रेम करेल. आणि रिक्षासनी ड्रायव्हर ती बाई तुमले दिसरा नाही की फक्त असं नाही की माणसंच तर बाया पण रिक्षा चालवतस इकडे. तर अशी ही जागा आहे की म्हणजे एकदम फ्री आटला लोक आहेत. तर या चर्चना समोरच त्यासना रिक्षा स्टँड आहे. हाई घर तुमले टाइमपास दिसरा नशीन पण एक कार देखीसन तुमले समजत असेल की कितला पैसा होईन तेन पण म्हणजे जॅगवार नाही वेगळं जनरेशन या भाऊ पाय <laughs> म्हणजे गैरा विचित्र लोक आहे आटला. म्हणजे या बाहेर रिक्षामा फिरताना दिसतील तुमले, पण यासनाकडे अशा बी गाड्या आहेत. या रस्ता तुम्ही देखा की म्हणजे मेन रोडसाठी काळा दगड तेसनी लायलेत आणि पायी चालासाठी तेसनी व्हाईट दगड लायलेत. या रिक्षा देखताना इतली मजा इराणी ना मला की म्हणजे वेगवेगळ्या डिझाईन ना आणि वेगवेगळ्या कलरना तेसना रिक्षा आहेत सुंदर. ते तुम्ही देखू शकतास की त्या गाडी पण चालवतस आणि त्या प्रत्येक जागानी माहिती पण देतस लोकसले. तर असा यसना बिझनेस आहे आणि जे की गैर चांगलं आहे. तर तुमले दिसरा नशीन इकडे की म्हणजे सगळ्याचकडे तुमले रिक्षा रिक्षा दिसतील आणि काही काही श्रीमंत लोक अधूनमधून टपकी राहणार जॅकी डायरेक्ट S class मर्सिडीजमा आहेत. तुम्ही मेन जागा इकडून देखू शकतास की म्हणजे कितला सुंदर असा जागावर चर्च आहे आणि खाली कितलं सुंदर असा घर वगैरे आहेत. आणि तेना पुढे जर देखशात तर पुरा समुद्र आहेत. म्हणजे या पुराच रस्ता असा चढती नाहीत की म्हणजे ना नॉर्मल चालता चालता बी माणूस डायरेक्ट थकी जास की म्हणजे फक्त चढते आणि उतरतायत की म्हणजे असा प्लेन रस्ता मला दिसणारच नाही कोठे.
आणि तुम्ही मन मागे देखू शकतास की इकडे एक दुसरी रिक्षा आले की म्हणजे तेच ना ड्रायव्हर तुमले बाया वगैरे दिसतील. तर एकदम सुंदर असा यसना प्लॅन आहेत की म्हणजे आपण रिक्षा पण चालावानी आणि लोकसले त्या जागानी माहिती पण देवानी की म्हणजे बिझनेस अजून जास्त वस. आणि हा सगळा रस्ता असा चढत्या उतरत्याच नाही, त्यामुळे सगळा चालणारा लोक लंबा घुशी जातस. तर तुमले दिसरा नशीन की म्हणजे अशा चढत्या उतरत्या तुमले सगळ्याकडे देखायला भेटतील की इकडे नॉर्मल जागा आहे आणि चर्चना पुढे बी एकदम मोठी चढती आहे. असं बेकाराठी ऊन पडरा ना प्रमाणना बाहेर की म्हणजे लिटरली सहन नाही होणार ऊन आहे की चटका मारा ना. आणि या लोकसना घर आहेत की म्हणजे तेच एकदम बारीक बारीक गल्यासमा अशी अपार्टमेंट बनाय दिले. म्हणजे मला या गल्यासमा यानंतर तर असं वाटणं की मी सुरत माही जायले बुवा की तिकडे बी अशा बारीक बारीक गल्या आहेत ना की लोकसनी घरा लंब्या बिल्डिंगा बांधी दिलेत, पण जागा कमी आहे, पण त्यांना पुरेपूर वापर करणं त्याला म्हणतस. सुरतवरून यादुनी की जसा लोक आपला सुरत मा राहतस ना, म्हणजे खानदेशमधून सुरतले रावाल जायला म्हणा किंवा प्रॉपर गुजराती लोक म्हणा, म्हणजे जसा तेच ना बिझनेस माइंड आहे ना तसाच या लिस्बनना शहरना बिझनेस माइंड आहे. तर सगळा यस ना बिझनेस ट्रॅव्हल आणि टुरिझमवर चालस, पण लोकसले इतला पद्धतशीर लेतस ना की म्हणजे तेसले धोवानी या थोडी बी काटकसर सोडतात नाही. म्हणजे आपला सुरतवाला तसा नाही येत, पण मी या लोकसबद्दल सांग राहनो, पण या बी लोक तसाच आहे. तेच ना बी म्हणणं एकच आहे की गंदा आहे पर धंदा आहे, म्हणजे धंदाना मागे येडा आहे त्या लोक. इकडे पुढे तेच रेस्टॉरंट ना ॲरो दायले, जायका The Taste of India, म्हणजे इंडियन रेस्टॉरंट इकडे. इकडे तेसनी बोर्ड लायले आणि खाली तुमले गर्दी दिसरानी असेल. तर या सगळ्या त्या रेस्टॉरंटमा जावासाठी लोकसनी गर्दी करेले. म्हणजे एकदम गचड पचड आहे शहर आहे जर तुम्ही देखशात तर. म्हणजे असा घर आहे एकमेकवर चढीसन बसेले आडे, म्हणजे आपल्या बिल्डिंग अलग आणि ज्या घरसनी गर्दी करेल रास ना तर ते अलग. तर आहे तेच आहे. म्हणजे जायका जे इंडियन रेस्टॉरंट आहे ना तर ते इतलं भरेले की बाहेर लोक वेटिंगवर उभा आहेत की म्हणजे गर्दी इतली जास्त आहे त्यांना. आणि ते रेस्टॉरंट चालवणारी ती बाई देखा, ती बी विदेशी आहे की म्हणजे आठी विदेशी लोक इंडियन जेवण इकरा ना, म्हणजे तेसले माहिती आहे की लोक उतराले कथाईन बी उतरी जातील, पण चढाले तेसनाकडून या साधा रस्त्यावर चढावाच नाही. म्हणजे आपण तरी चढी असूत पण या गोरा लोक नाही चढू शकतात असा. तर तेच या पायऱ्या पायऱ्या बनायले की भाऊ आता इन चढा तुम्ही तथा इन फापलावानी शक्यता जास्त आहे भाऊ, त्यामुळे तेच या पायऱ्या दिलेत. एकदम सुंदर अशी एक जागा आहे आणि तुम्ही देखू शकतास की एकदम बारीक बारीक गल्यास नाही लोक गैरा मोठला गाड्या पण नॉर्मल काढलेतच तर तुमले दिसरा नशीन की इकडून तिकडून खांबा लायले. आणि आहे पुरी लंबी गली ना बाहेर यानंतर तुमले इकडे दिसीन की हा सगळा रेस्टॉरंट ना एरिया आहे आणि इकडून खाई पिसन लोक निघतस. तर इकडे तेच ना साठी ट्रान्सपोर्ट आहे म्हणजे रिक्षा स्टँड आहे. तर इकडे सगळ्या तुमले रिक्षा लागेल दिसतील की म्हणजे एकदम वेगवेगळ्या डिझाईन ना आणि एकदम वेगवेगळ्या गाड्या तुमले इकडे दिसतील. तर म्हणजे बाया माणसं तर सगळ्या लोक या गाड्यासले चालवू शकतस. तर तुम्ही इकडे देखू शकतस की म्हणजे हा सगळा रेस्टॉरंटनाच एरिया आहे. तर पोर्तुगल या देशनी राजधानी लिस्बन आहे शहर तुमले कसं वाटणं तर कमेंट करीन नक्की सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुढला व्हिडिओ मग आपण लवकरच भेटसू. जय खानदेश.